फोरम याच्या माध्यमातून आपल्या राज्याला जो पुरस्कार मिळाला मी त्याबद्दल डब्ल्यू एफचं वर्ल्ड ऍग्रीकल्चर फोरमचं मनापासून अभिनंदन करतो त्याचे रुडी रेविंगे एमजे खान आणि विल्यम दार हे तिघही या ठिकाणी आले आणि जवळपास बावीस देशातले बावीस कंट्रीचे लोक या ठिकाणी रिप्रेझेंटेटिव्ह तेही आले होते या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि एक मोठा हा मानाचा असा हा पुरस्कार आपल्या राज्याला मिळणं ही आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या शेतकऱ्यांचा सन्मान आहे आणि म्हणून हा पुरस्कार जो आहे मी शेतकऱ्यांना समर्पित करतो आणि म्हणून मला जे काय आपण राज्याने या कृषी विभागामध्ये केलेलं के काम शेतकऱ्यांसाठी केलेले योजना शेतकऱ्यांसाठी केलेलं काम त्यांच्या जीवनामध्ये जे काही चांगले दिवस आणण्यासाठी ते काय प्रयत्न राज्य सरकार करत आहे त्यामुळेच हा जागतिक दर्जाचा कृषी पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्यासाठी मी डब्ल्यू ए एफला मनापासून धन्यवाद देतो यापूर्वी देखील कृषी लिडरशिप पुरस्कार तोही मिळाला होता आणि त्याचा स्वीकार देखील मी दिल्लीमध्ये शिवराज सिंग चव्हाण आणि गडकरी साहेबांच्या शुभ केला होता आणि तोही मी पुरस्कार शेतकऱ्यांना समर्पित केला होता खरं म्हणजे शेतकरी आपलं अन्नदाता आहे आणि म्हणून शेतकरीच्या पाठीशी उभं राहणं हे सरकारचं कर्तव्य आहे ते कर्तव्य आम्ही पार पाडतो याचं हे समाधान हा खरं म्हणजे ग्लोबल ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज हा जो काही प्रॉब्लेम आहे तो फक्त आपला महाराष्ट्र दे किंवा राज्य आणि देश नाही तर जग त्याला फेस करत आहे आज आपण टेम्परेचर बघितलं तर आता तापमान वाढत नाही हे बर्निंग युग सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे आज पन्नासपेक्षा जास्तीचं टेम्परेचर दिल्लीमध्ये अठ्ठेचाळीसपेक्षा जास्ती टेम्परेचर आपण महाराष्ट्रामध्ये आपण अनुभवतोय ही हो एक धोक्याची घंटा आहे आणि म्हणून यासाठी या पर्यावरणपूरक या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे आणि मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केली पाहिजे आणि म्हणूनच बांबूची लागवड जे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं तर बांबू हे घास आहे आणि त्यामुळे बास नाही घास आहे त्यामुळे आज त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बांबूची लागवड संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण करतोय आणि एकवीस लाख हेक्टर बांबूची लागवडचं आपलं टार्गेट आहे त्याचं काम सुरू झालेलं आहे आज एकवीस देशातल्या लोकांनी इथं हे ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज हा इश्यू जो आहे हा रिझॉल्व्ह झाला पाहिजे पर्यावरणाचा समतोल राखला पाहिजे इथं म्हणून त्या झाडांना पाणी दिलेलं आहे आणि म्हणूनच आज प्रत्येक महापालिकेला मुंबई ठाणे इतर ज्या राज्यातल्या महापालिका नगरपालिका यांना आपण एक एक लाख दीड दीड लाख दोन दोन लाख झाडं लावण्याचा आपण संकल्प केला आहे आणि त्याचं काम सुरू झालं आहे अर्बन फॉरेस्ट ही संकल्पना आपण सुरू केलेली आहे त्यामुळे या सगळ्या ह्याच्यामुळे बांबूची लागवड मोठ्या वृक्षांची लागवड या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर करतो बांबू हा वीस टक्के पंचवीस टक्के ऑक्सिजन इतर झाडांपेक्षा जास्ती देतो कार्बन डायऑक्साईड जादा शोषून घेतो या बांबूमुळे खूप मोठ्या प्रमाणावर पाशा पटेल याच्यावर काम करत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर बांबूचे बाय प्रॉडक्ट आहेत इथेनॉल बनतं आपल्याला काही माहीत जे जे काही आपण बांबूला इग्नोर करत होतो परंतु बांबू एक त्याला म्हणतो आपण ग्रीन गोल्ड अशा या परिस्थितीमध्ये बांबूची शेती लोक करत आहेत आपण त्यांना अनुदान देतो सात लाख रुपये हेक्टरी आणि त्यामुळे नक्कीच भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये जे आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी जो संकल्प केला आहे के की या पर्यावरणाचा समतोल राखणं पर्यावरणाचं रक्षण करणं आणि त्यासाठी आमचाही प्रयत्न आहे आणि महाराष्ट्र हा कृषीमध्ये पहिल्या नंबरचा राज्य व्हावं त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये शेती जी आहे शाश्वत शेती व्हावी आणि शेतकरी सुखी आणि समृद्ध व्हावा हाच आमचा संकल्प आहे त्याचं त्याचं मी आम्ही स्वागत करतो कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे दरवर्षी कुठल्या ना कुठल्या निवडणुका असतात या निवडणुकांमध्ये पैसा वेळ मनुष्यबळ हे सगळं खर्ची होतं आणि त्याचबरोबर आचारसंहिता लागल्यामुळे सगळं डेव्हलपमेंट थांबते याला जी काही कामं सुरू असलेली ती थांबतात था। आणि एका प्र एक प्रकारे विकासाचा वेग मंदावतो आणि म्हणूनच यासाठी हा निर्णय जो आहे क्या स्वागत ने अप्रूव किया है कितना बड़ा समर्थन था प्रधानमंत्री का कहना है की इसमें पैसा भी है जनता और प्रशासन के ऊपर ज्यादा हो जाता है वो भी कम होगा और इसको मंजूरी कैबिनेट ने कैबिनेट केंद्र सरकार की कैबिनेट ने जो मान्यता दी हुई है वन नेशन वन इलेक्शन उसका आ, हम स्वागत करते हैं क्योंकि आदरणीय प्रधानमंत्री जी ने कहा है कि इससे समय बचता है पैसे बचते हैं और जो विकास है जो विकास जो है वो जैसे कोड ऑफ कंडक्ट लगती है तो विकास को भी रुकाना पड़ता है विकास रुक जाता है और निश्चित रूप से बहुत बड़े पैमाने में हर साल कुछ ना कुछ इलेक्शन होते हैं और इलेक्शन के वजह से आचार संहिता में सब काम रुकते हैं और इसलिए डेवलपमेंट जो है वो भी रुकती है डेवलपमेंट का स्पीड कम हो जाता है पैसे खर्च होते हैं बड़े पैमाने पर मैन पावर लगाना पड़ता है ये सब लोग उसमें बिजी हो जाते हैं तो हमारा हमने उसका स्वागत किया स्वागत सर, करते है स्वागत है इम्प्लीमेंट इससे, इससे करना कांग्रेस क्या उनको विरोध करने का कारण क्या है अगर देश के पैसे की बचत होती है देश को देश का विकास करना है तो ऐसे निर्णय लेने हैं क्योंकि इसमें मैंने कहा की पैसे इतने बड़े पैमाने में खर्च होते हैं गवर्नमेंट के गवर्नमेंट की मशीनरी काम करती है वहाँ आचार संहिता लग जाती है तो सब काम ठप हो जाते हैं तो यह सब जो है इसके वजह से पूरी यंत्रणा उसमें बिजी हो जाती प्रशासन पुलिस सब लोग तो अगर सही है हमारे आ, सभी लोगों की इच्छा है कि देश का विकास करना तो ये निर्णय जो है देश के हित में आ, अच्छा है मैंने स्वागत किया सरकार किंग्रेस लाड़की आघाडी योजना बंद कर देंगे इसको आहे कारण त्यांच्या पोटामधलं ओटामध्ये आलेलं आहे आज खूप म्हणजे लाडकी बहिणी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना बंद करण्यासाठी कोर्टामध्ये काही लोक गेले कोर्टाने फटकारलं आता या योजनेला बदनाम केलं या योजनेमध्ये माझ्या लाडक्या बहिणींचा अपमान केला तुम्ही काय विकत घेता का लाज देता का अशा प्रकारचे भाष्य करणं हे खरं म्हणजे त्यांना मनाची नाही जन... जनाची नाही मनाची तरी थोडी वाटली पाहिजे आज लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये थोडाफार आधार आम्ही देत असो ही योजना आम्ही सुरू केली तर याचं स्वागत केलं पाहिजे आता इथे त्यांचा कोणीतरी माणूस आहे तो नागपूर काय पडले पडपल्लीवार हे को, नागपूर कोर्टामध्ये देखील गेलेले आहेत त्यामुळे त्यांची जी काही भूमिका आहे की या आमचं सरकार आल्यावर आम्ही लाडली बहीण बंद करणार लाडकी बहीण योजना बंद करणार आणि म्हणून या लोकांनी जे काही खोडा घालण्याचा का प्रयत्न केला आहे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी मी अगोदर बोललोय सावत्र भाऊना चांगला जोडा दाखवतील आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील ज्या योजना ज्या आम्ही सुरू केल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजे तीन गॅस सिलेंडर मोफत देणं युवा प्रशिक्षण योजना स्टायपंड देणं मुलींचं उच्च शिक्षण मोफत करणं या सगळ्या ज्या योजना आहेत वयश्री योजना आहे शेतकऱ्यांची जी शेतीपंप करणाऱ्यांचं वीज बिल माफ करणं एक इकोसिस्टीम आम्ही तयार करण्याचा प्रयत्न केला आहे कुटुंबाला एक सुखी आणि समृद्ध करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून लाडकी बहिणी योजना ही त्यांनी जे बंद करणार म्हणालेत यांना येत्या निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ त्यांची जागा दाखवतील आणि महायुती सावत्र दुष्ट सावत्र भाऊ आहेत ते आणि महायुती पुन्हा या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेच्या सेवेसाठी विजय तो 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 कांग्रेस के लोगों ने महाविकास आघाड़ी के, के लोगों ने ये मुख्यमंत्री लाडली बहन योजना को पहले दिन से विरोध किया है उन्होंने कहा है क्या महिलाओं को आप खरीद तो क्या महिलाओं को रिश्वत देते हो क्या और महिलाओं को भीख देते हो क्या अरे हमारे लाडली बहनाओं के बारे में ऐसा बोलना ऐसा वक्तव्य करना ये निंदाजनक जनक है दुर्भाग्यपूर्ण है और ऐसे जो सौतेले भाई है दुष्ट इनको हमारी लाडली बहना बराबर जगह दिखाएंगी और उनको आने वाले चुनाव में उनके जगह में उनके घर पे बिठाएगी क्योंकि इन्होंने पहले से ही इस लाडली बहनों को विरोध किया बदनाम किया कोर्ट में भी गए मुंबई हाईकोर्ट में गए कोर्ट ने फटकारा उनको अभी नागपुर हाईकोर्ट में कौन गया वोलपड्डी क्या नाम नामपल्लीवाल किसका आदमी है देखो जरा ये कांग्रेस का आदमी है ये विरोध करते हैं। ये इनको पता है। अभी क्या उनके पैरों तले जमीन खिसक गई है इतने डेढ़ एक करोड़ उनसठ लाख मेरे बहनों के खाते में पैसे गए हम लोग जो जब शब्द देते है उसको पूरा करते है और इसलिए वो डर गए उनका उनको पता हो गया अभी हमारी कोई खैर नहीं है तो इसलिए ऐसे स्टेटमेंट निकालते हैं और इसलिए मैं इतना ही कहूंगा वो लोगों को इस चुनाव में हमारी लाडली बहना हो लाडले भाई हो लाडले किसान हो पूरी तरह मुंह तोड़ जवाब और उनको जगह दिखाएंगे